कोणतंही मोठं दुःख नाहीसे करेल भगवान शंकराचा हा लवंगाचा उपाय, धनाची होईल भरभराट. दुःख म्हणजे अशी गोष्ट आहे की प्रत्येकाच्या जीवनात एक जोरदार खेळी जरूर खेळते. जेव्हा आपण दुःखी होतो तेव्हा आपले जीवन नष्ट होऊ लागते. आपण नैराश्यात जातो आणि विचार करतो की आपण या दुःखांपासून कधी मुक्त होऊ. असे नाही की आपण या दुःखांपासून मुक्त होण्याचा प्रयत्न करीत नाही. अनेक प्रयत्न करूनही हे दुःखे आपल्याला सोडण्याचे नाव घेत नाहीत. अशा परिस्थितीत आपली परम आशा देव आहे. दररोज कोट्यावधी लोक त्यांच्या दुःखांपासून मुक्त होण्यासाठी भगवान Shiva ची पूजा करतात. भगवान शिव ही जगातील सर्वात शक्तिशाली शक्ती आहे. असे म्हणतात की त्यांनी ब्रह्मा आणि विष्णू यांच्यासमवेत सृष्टीची रचना केली होती. त्यामुळेच भारतातही तुम्हाला शिवमंदिर सर्वात जास्त दिसेल. यापूर्वी तुम्ही अनेकदा Shiva ला प्रार्थना केली असेल. तथापि आज आम्ही तुम्हाला असे एक अनोखे उपाय सांगणार आहोत ज्यामुळे तुमचे सर्व दुःख एका क्षणात दूर होईल. हा उपाय करण्यासाठी आपण सोमवारी सकाळी लवकर उठून आंघोळ करावी. यानंतर लाल कपडे घालावे. आता शिवमूर्तीच्या समोर दोन तुपाचे दिवे लावा. यानंतर त्यांच्यासमोर लाल कपडा घाला. या कपड्यावर सात लवंगा ठेवा. हे लवंग पूर्ण असणे आवश्यक आहे, लक्षात ठेवा. म्हणजेच तुटलेल्या लवंगा चालणार नाहीत. या लाल कपड्यावर सुपारी, नारळ, कलश आणि सात धूप टाका. आता आपल्याला त्या बदल्यात लाल कपड्यावरील सर्व वस्तूंची पूजा करावी लागेल. यासाठी आपण हळद, तांदूळ, अबीर आणि कुमकुम इत्यादी वापरू शकता. आता शिवजीची आरती करा. आरती संपल्यानंतर प्रथम शिवजींना आरती द्या आणि दुसरी लाल कपड्यावर असलेल्या सामानाला द्या. यानंतर आपल्या उजव्या हातात सात लवंगा घ्या आणि एक मूठ तयार करा. आता या मंत्राचा सात वेळा जप करा. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्युर्मुक्षीय मामृतात्. यानंतर आपले संकटे किंवा दुःख Shiva समोर ठेवा. आता Shiva चे नाव घेऊन तोंडात लवंग घाला. बाकीच्या सहा लवंगा एका बॉक्समध्ये किंवा इतर कोणत्या वस्तूमध्ये ठेवून ते शिवजीजवळ ठेवा. आपल्याला दर सोमवारी उर्वरित लवंगा खावे लागतील, म्हणजे सात सोमवार आपल्याला या सात लवंगा खाव्या लागतील. जेव्हा जेव्हा तुम्ही लवंग खाल तेव्हा शिवजीकडे लक्ष द्या आणि आपल्या व्यथा त्यांच्यासमोर मांडा. सोमवारी आपल्याला सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळा भगवान Shiva ची पूजा करावी लागेल. यासह आपण सोमवारी उपवास देखील ठेवू शकता. या उपाययोजना एकूण सात सोमवार चालवा. यावेळी आपण कोणत्याही प्रकारचे मादक पदार्थ किंवा मांसाहारी पदार्थाचे सेवन करू नये. जर आपण ही पद्धत संपूर्ण आणि भक्तीने केली तर निश्चितपणे आपल्या दुःखांपासून मुक्तता होईल.